नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेला फक्त घरात एक स्वस्तिक काढा आणि बघा चमत्कार. भांडणं थांबतील, आजारपण नाहीसं होईल, वास्तुदोष निघून जाईल आणि लक्ष्मी थेट तुमच्या घरी येईल. एवढं सोपं आणि इतकं प्रभावी. कधी लक्षात आलंय का? काही घरांमध्ये नेहमी आनंद असतो आणि काही घरांत नेहमी वाद, त्रास, अडचणीच. काहीच नीट जमत नाही. पैसा येतो पण टिकत नाही. आरोग्य वारंवार बिघडतं आणि शांतीचा नाही. का बरं असं होतं? कारण घरात सकारात्मक ऊर्जा कमी असते. पण काळजी करू नका, उपाय आहे. आणि तो उपाय म्हणजे स्वस्तिक. हो, फक्त एक स्वस्तिक. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री घरात काढलेलं स्वस्तिक. याने तुमचं नशीब उजळेल आणि लक्ष्मी तुमच्या घरात धावत येईल. हा उपाय हजारो वर्षांपासून केला जातोय आणि आजही तो तितकाच प्रभावी आहे. या दिवशी चंद्रदेव आणि लक्ष्मीदेवी पृथ्वीवर उतरतात. त्या विचारतात, को जागती म्हणजे कोण जागा आहे? जो जागा राहतो, भक्ती करतो, त्याच्यावर त्या प्रसन्न होतात. म्हणूनच या दिवशी केलेला उपाय अतिशय शक्तिशाली असतो आणि त्यात जर श्रद्धेचा स्वस्तिक जोडला तर आयुष्यच बदलतं. चला तर मग बघूया हा उपाय कसा करायचा ते. सूर्यास्तानंतर घर स्वच्छ करा. प्रत्येक कोपरा स्वच्छ झाडा. गंगाजल किंवा पवित्र पाणी शिंपडा. दिव्याचं तेज वाढवा. देवघरातील दिवा पेटवा आणि मन शांत करा. आता लक्ष्मीचं स्वागत करण्याची तयारी करा, कारण कोजागिरी पौर्णिमा म्हणजे लक्ष्मीचा उत्सव. या रात्री देवी स्वतः धन, आरोग्य आणि सुख देत असते. म्हणून ही संधी चुकवू नका. आता घराच्या प्रवेशद्वाराजवळ जागा स्वच्छ करा. उंबरठ्याजवळ थोडं हळद कुंकू ठेवा. लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरा. त्या कपड्यावर हळदीचा थेंब घाला आणि त्या ठिकाणी स्वस्तिक काढा. लाल कुंकवाने किंवा हळदीने. स्वस्तिक मोठं असावं, पण पायाला लागणार नाही अशा जागी. स्वस्तिक काढताना म्हणायचं, ओम श्री ह्री क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः. हा मंत्र 7 वेळा म्हणा. स्वस्तिकाच्या चार कोपऱ्यांवर अक्षता ठेवा. मधोमध एक तुपाचा दिवा लावा आणि दिवा पेटवा. आता लक्ष्मीचं ध्यान करा. हे लक्ष्मी माते, माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी आण, असं मनापासून म्हणा. स्वस्तिक म्हणजे शुभतेचं प्रतीक. ते केवळ चिन्ह नाही, ते ऊर्जा केंद्र आहे. जिथं स्वस्तिक असतं तिथं नकारात्मक शक्ती टिकत नाही. म्हणून ते देवतांचं रक्षण चिन्ह आहे. कोजागिरीच्या चंद्रप्रकाशात हे स्वस्तिक दिव्य शक्ती प्राप्त करतं. त्या प्रकाशात लक्ष्मीचं तेज उतरते. त्यामुळे तुमचं घर प्रकाशमान होतं आणि सर्व अडचणी आपोआप नष्ट होतात.
घरात वारंवार वाद होतायत का? नवऱ्या बायकोत मतभेद आहेत का? मुलं ऐकत नाहीत का? धंद्यात अडथळे येतायत का? सतत खर्च वाढतोय का? तर हा उपाय नक्की करा. स्वस्तिक काढल्यावर वातावरण बदलतं, भांडणं कमी होतात, घरात शांती नांदते आणि लक्ष्मी कायम वास करते. काही लोक विचारतात, हे खरंच काम करतं का? हो, अगदी खरं काम करतं. कारण स्वस्तिकात पवित्र ज्योतीचं प्रतीक आहे. चार दिशांना चार कोपरे म्हणजे चार शुभ ऊर्जा. त्या सगळ्या एकत्र येऊन घराचं रक्षण करतात. म्हणून वास्तुदोषही दूर होतो, वाईट नजर निघून जाते आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला शांतता मिळते. काही वेळा तुम्हाला जडपणा जाणवतो, घरात ताणतणाव वाढतो, मग लक्षात ठेवा, स्वस्तिक काढा. ते नकारात्मकतेला शोषून घेतं आणि सकारात्मक ऊर्जा पसरवतं. हे एक नैसर्गिक ऊर्जा फिल्टर आहे. देवी लक्ष्मी याचं रक्षण करते. स्वस्तिकावर रोज दिवा लावा. दिव्याचं तेज घरात आनंद आणतं, आरोग्य सुधारतं, मन प्रसन्न राहतं आणि नशीब खुलतं. या दिवशी केलेली प्रार्थना त्वरित फळते, कारण कोजागिरीची रात्र म्हणजे कृपेची रात्र. त्या रात्री लक्ष्मी जागृत असते आणि भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देते. म्हणून ती रात्र जागून काढा. चंद्रप्रकाशात लक्ष्मीचं ध्यान करा, तिच्या नावाचा जप करा, जय लक्ष्मी माता म्हणत रहा. स्वस्तिकासमोर बसून ध्यान करा आणि मनात इच्छा मांडा. लक्ष्मी नक्कीच ती पूर्ण करते. काही लोक म्हणतात, काय इतकं साधं उपाय काम करतो? पण हो, श्रद्धेने केला तर अगदीच काम करतो. हजारो लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांच्या आयुष्यात बदल घडला आहे. कुणाचं कर्ज फिटलं, कुणाला नोकरी मिळाली, कुणाचा धंदा वाढला, कुणाचं घर प्रेमाने भरलं आणि सगळ्यांनी एकच सांगितलं, स्वस्तिकाचा चमत्कार. म्हणून या कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय जरूर करा. घरातील प्रत्येक सदस्याला सांगा, दिवा लावा, स्वस्तिक काढा, मंत्र म्हणा आणि देवीला साथ द्या. लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात येईल आणि म्हणेल, मी इथेच राहते. तेव्हापासून घरात आनंद, आरोग्य आणि धन राहील. शत्रू आपोआप दूर जातील, नकारात्मक लोक दिसेनासे होतील, वाईट नजर नष्ट होईल आणि वास्तुदोष शमतील. घरातली हवा प्रसन्न होईल, चंद्रप्रकाशासारखी निर्मळ. लक्षात ठेवा, स्वस्तिक म्हणजे देवीचं पाऊलखूण. म्हणून त्याकडे नेहमी भक्तिभावाने बघा. त्यावर पाय ठेवू नका, त्यावर रोज दिवा लावा, रोज त्याला नमस्कार करा आणि मनापासून धन्यवाद द्या, कारण त्या स्वस्तिकातून लक्ष्मी बोलते.
ती म्हणते, मी तुझ्या सोबत आहे. म्हणून हा उपाय नक्की करा. कोणतंही दुःख कायमचं नाहीसं होईल. नशीब उजळेल. घरात हसू, आनंद आणि समाधान येईल. कोजागिरीची चांदणी तुमचं आयुष्य प्रकाशमय करेल. फक्त श्रद्धा ठेवा आणि प्रेमाने स्वस्तिक काढा. देवी लक्ष्मी नक्की प्रसन्न होईल आणि म्हणेल, या घरात दारिद्र्य नाही, फक्त सुख आहे. हा उपाय सोपा आहे पण शक्तिशाली आहे. कोजागिरीची रात्र म्हणजे भाग्याचा दरवाजा. त्या दरवाजावरच स्वस्तिकाचं तेज लावा, म्हणजे तुमचं भाग्य कायमचं उजळेल. या दिवशी केलेली सेवा फळते, म्हणून उशीर करू नका. आजच तयारी सुरू करा आणि कोजागिरीच्या रात्री हा उपाय करा. लक्ष्मी देवी नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमचं घर सुख समृद्धीने भरून जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.